कलाकार म्हणजे काय? एक जादूगार जो आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवतो, रडवतो, विचार करायला भाग पाडतो. पण हाच कलाकार जेव्हा इंडस्ट्रीच्या चकचकीत दुनियेत पाऊल ठेवतो, तेव्हा त्याला सामना करावा लागतो तो भेदभावाचा. होय, Bollywood च्या ग्लॅमरस जगात सगळं काही फक्त टॅलेंटवर चालत नाही, तर दिसण्याच्या चौकटीत बसणंही तितकंच महत्वाचं ठरतं. आणि हेच कटू सत्य पुन्हा एकदा समोर आणले आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी याने. नुकत्याच एका मुलाखतीत नवाजुद्दीनने Bollywood च्या या भेदभावावर परखडपणे भाष्य केलं. तो म्हणाला, जे कलाकार नायकच्या ठरलेल्या चौकटीत बसत नाहीत त्यांच्यावर विश्वास न ठेवणं हे मनोरंजन उद्योगाचं अपयश आहे. आणि खरंच त्याचं म्हणणं ऐकून तुम्हालाही विचार करायला भाग पडेल. इरफान खान, मनोज वाजपेयी, नसीरुद्दीन शाह, ओम पुरी ही नावं ऐकली की डोळ्यांसमोर येतो तो अप्रतिम अभिनय. पण या दिग्गजांनी कधी वीस ते तीस कोटींचा चित्रपट बनवला का? नाही ना. मग प्रश्न पडतो का? कारण त्यांचं टॅलेंट कितीही अफाट असलं तरी त्यांना हिरोच्या चौकटीत बसवण्याची इंडस्ट्रीची हिंमतच झाली नाही. नवाजुद्दीन पुढे सांगतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर कलाकारांना त्यांच्या कौशल्यावर निवडलं जातं, दिसण्यावर नाही. पण आपल्याकडे अभिनेता, नायक, स्टार, सुपरस्टार अशा श्रेणी आहेत. खरंच आपल्या इंडस्ट्रीत टॅलेंटला कितीदा सहाय्यक कलाकार म्हणून बाजूला सारलं जातं. किती उत्तम कलाकार छोट्या भूमिकांमध्येच हरवून जातात. आणि का? कारण त्यांचा चेहरा हिरो सारखा नाही. पण हेच कलाकार जेव्हा छोट्या भूमिकेतही आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकतात, तेव्हा प्रश्न पडतो, मग त्यांच्यासोबत मोठे चित्रपट का बनवले जात नाहीत? नवाजुद्दीनचा हा सवाल फक्त त्याच्यासाठी नाही, तर त्या प्रत्येक नवख्या कलाकारासाठी आहे जो आपलं स्वप्न घेऊन या इंडस्ट्रीत येतो. कितीदा नवीन चेहरे दिसण्याच्या नावाखाली नाकारले जातात, कितीदा त्यांना ऐकावं लागतं, तुझ्यात टॅलेंट आहे पण लुक नाही. पण खरंच अभिनयाचा आत्मा लुकमध्ये आहे का? नवाजुद्दीन, इरफान, मनोज यांनी तर आपल्या अभिनयाने सिद्ध केलंय की खरा हिरो तोच जो पडद्यावर आपल्या कलेने जादू निर्माण करतो. नवाजुद्दीन सिद्दीकी स्वतः या भेदभावाचा बळी आहे. त्याच्या साध्या दिसण्यामुळे त्याला सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागला, पण त्याने आपल्या अभिनयाच्या जोरावर गँग्स ऑफ वासेपूर, बदलापूर, मंटो यांसारख्या चित्रपटांमधून स्वतःला सिद्ध केलं. आज तो एक असा अभिनेता आहे जो कोणतीही भूमिका सहज पेलतो आणि आता तो त्याच्या आगामी चित्रपट कोस्टाओ मधून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटात नवाज सोबत Marathi सिनेसृष्टीतील सुपर टॅलेंटेड प्रिया बापट आहे. तसेच किशोर कुमारजी, गगन देवरियार आणि हुसेन दलाल यांच्याही महत्वाच्या भूमिका आहेत. नवाजच्या या मुलाखतीने एक गोष्ट स्पष्ट केली, Bollywood ला आता बदलायला हवं. नवख्या कलाकारांना त्यांच्या दिसण्यावरून नाही तर त्यांच्या कलेवरून संधी मिळायला हवी.
इरफान, मनोज, नसीर, ओम पुरी यांच्यासारख्या दिग्गजांना जर मोठ्या चित्रपटांची संधी मिळाली नाही, तर नव्या पिढीचं काय होणार? तुम्हाला काय वाटतं? Bollywood ने दिसण्यापेक्षा टॅलेंटला महत्त्व द्यायला हवं का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.